बऱ्याचदा हे कोणत्याही प्रकारच्या भाज्या असल्या तर ते खायला नाक मुरडतात. स्पेशली त्यांना टिफीनमध्ये तर दररोज काहीतरी नवनवीन हवं असतं आणि आपल्याला असं वाटतं की त्यांनी काहीतरी हेल्दी खायला हवं आणि सर्व भाज्या त्यांच्या पोटात जायला हव्या. पण मग त्या कशा पद्धतीने दिल्या म्हणजे जेणेकरून त्यांना तो पदार्थ आवडेलही आणि त्यांचं पोटही भरेल आणि त्यांना छान पौष्टिक असे पदार्थ त्यांच्या पोटात देखील जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय पौष्टिक असे पराठे बनवून दाखवणार आहे. तर व्हेज पराठे हे मी बनवणार आहे. व्हेज म्हणजे सगळ्या प्रकारच्या, म्हणजे जेवढ्या भाज्या तुमच्याकडे उपलब्ध असतील तेवढ्या भाज्या मिळून तुम्ही ते बनवू शकतात. म्हणजे मुलांना पराठे हा प्रकार तर नक्कीच आवडतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवून दिले तर ते आवडीने खातील. तर मग नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला मग मस्तपैकी टेस्टी आणि हेल्दी असे व्हेज पराठे बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचे हे आपले टेस्टी आणि हेल्दी पराठे बनवायला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा इथे मी नेहमीप्रमाणे आपण पराठ्यांसाठी जशी कणिक मळतो म्हणजे गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडं मीठ आणि ओवा टाकून छान अशी कणिक मळून घेतली आहे. म्हणजे मी अगदीच कडकही भिजलेली नाही आणि पातळही नाही. तर ती कणिक भिजून मी इथे आता 10 मिनिट तशीच ठेवणार आहे. तोपर्यंत आपलं सारण बनवूया. तर इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते मी स्मॅश करून घेतले आहेत. वाटाणे इथे घेतलेले आहेत, ते देखील थोडे क्रश करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला बघा गाजर इथे मी घेतलेला आहे आणि बटाट्यांमध्ये मी थोडी फ्लावर देखील टाकून घेतलेली होती, ती देखील मी थोडी वाफून घेतलेली आहे. तर ह्या भाज्या आहेत आपल्याला, तर त्या एका दुसऱ्या बाउलमध्ये किंवा टोपलीमध्ये वगैरे तुम्ही टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे तर व्यवस्थित असं मिक्स होईल. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे छान असं या सर्व भाज्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी काय करणार आहे, अजून कांद्याची पात इथे मी टाकून घेणार आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकायच्या आहेत. कांद्याची पात, पालक, मेथी जी असेल ती टाकायची आहे. त्यानंतर इथे बघा टोमॅटो इथे मी टाकून घेतलेले आहेत. इथे तुम्ही टोमॅटोची पेस्ट देखील टाकू शकतात आणि कांद्याची पात देखील पेस्ट करू शकतात. पण अशा पद्धतीने चिरलेल्या भाज्या छान लागतात. त्यानंतर भरपूर कोथिंबीर टाकायची आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरं इथे मी टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी धनेपूड टाकून घेतलेली आहे.
जिरं भरपूर घालायचं आहे, छान चव लागते याने. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे लाल मिरची जर मी वापरते तर त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट वापरू शकतात. तर इथे मी 2 चमचे लाल मिरची टाकून घेतलेली आहे. हे थोडे तिखट छान लागतात आणि माझी ही जी मिरची मी वापरली आहे तर ती तिखट नाही म्हणून मी थोडी जास्त घातली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त वेळ याला मिक्स कराल तेवढी टेस्ट येते या पराठ्यांना. हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता एक गोळा घेऊन मी अशी छोटी पारी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला यामध्ये सारण टाकायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीचा गोळा तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला ते करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथे मी ते सारण भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ टाकून लाटून घेतले आहे. बघू शकता त्याची म्हणजे जाडी केवढी मी ठेवलेली आहे, त्या पद्धतीत तुम्ही देखील ठेवायची आहे. आता आपल्याला तव्यावर छान असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी बघा तव्यावर टाकून घेतलेला आहे आणि भाजून घेणार आहे. तर इथे मी बटर लावून इथे पराठे शेकून घेणार आहे. तुम्ही तूप लावू शकतात, साजूक तूप, किंवा मग तुम्ही तेल लावून देखील हे शेकू शकतात. पण इथे मी बटर मेल्ट करून घेतलेलं होतं आणि ते लावणार आहे. मुलांना बटर फार आवडतं, म्हणजे चीज बटर तर मुलांचं फेवरेट असतं. आता बटर लावून छान असा दोन्ही बाजूने मी व्यवस्थित मस्त खरपूस असा भाजून घेतलेला आहे पराठा. या पद्धतीने जर तुम्ही पराठे मुलांना दिले म्हणजे व्हेज पराठे तर नक्कीच आवडीने खातील. तुम्ही दह्यासोबत देऊ शकता, सॉससोबत देऊ शकतात, कोणत्या चटणीसोबत देऊ शकतात किंवा मग लोणचंसोबत देखील देऊ शकतात. आमच्याकडे मुलांना हे बहुतेकदा लोणचंसोबत आवडतात हे पराठे खायला. तर नक्की अशा पद्धतीचे पराठे बनवून बघा, मुलांना खायला द्या आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.
तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.